आमदार kailaspatil यांनी जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. लेखी पाठिंबाच नाही तर आंदोलनात देखील सहभागी होणार असं kailaspatil यांनी म्हटलंय. महाविकास आघाडी जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारला टार्गेट करताय, भाजप आमदार परिणय फुके यांनी हा आरोप केला.
जसं manojjarange Patil यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा याआधी मुंबईला गेला होता, मुंबई दिशेने गेला होता. तो मोर्चा वाशीलाच थांबवण्यात आला. त्या ठिकाणी आश्वासनं देण्यात आली आणि त्या आश्वासनाची पूर्तता सरकारकडून नाही झाल्यामुळं हा जो उद्रेक आहे तो manojjarange Patil यांच्या नेतृत्वाखाली परत मुंबईकडे कूच करतो आणि मराठा समाजाची जी फसवणूक ह्या सरकारने केलेली आहे, जी आश्वासन दिली होती ती आश्वासन न पाळल्यामुळं परत एकदा मराठा समाज मुंबई दिशेने निघालेला आहे आणि शांततेच्या मार्गानं, सनदशीर मार्गानेच मराठा समाज त्यांच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी जातोय आणि आम्ही त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही स्वतः जातोय.
जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाविकास आघाडीतील ते शरद पवार साहेबांचा पक्ष असणार, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असणार किंवा काँग्रेस पक्ष असणार, हे कुठेतरी सरकारवर निशाणा साधण्याचं काम करतात आहे. मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते करतात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक जर या सगळ्या लोकांना जर जरांगे पाटलांच्या मागणी जर त्यांना मान्य आहे त्यांनी स्पष्ट करावं. या सगळ्या तिन्ही पक्षांनी, महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी हे स्पष्ट करावं की त्यांना ही जरांगे पाटलांची जी मागणी आहे की मराठा समाजामध्ये ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी ला ते समर्थन करतात की नाही करत, हे त्यांनी स्पष्ट करावं.